एव्हरीवन, बघा फ्रेश फ्रेश कोथिंबीर भेटली आहे. चला कोथिंबीर निवडून न्यायची, कोथिंबीर वडी बनवूया. हे बघा अशी एक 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 देठ काढून घ्या अशी. कोथिंबीर धुवून घेऊया आणि मग नंतर चिरायची. आम्ही सगळी चिरून ठेवली. चिरलेल्या कोथिंबीरीत आता हळद आणि ओव्या जिऱ्याची पूड, हे बघा अजून तीळ आणि तिखट घालायचं. तिखटमध्ये मिरची, धने, जिरे एकदमच ग्राइंड करून ठेवलेलं आहे आम्ही, तेच घातले. यासोबतच मीठ तिखटाप्रमाणे आणि बेसन पीठ घट्ट असं मळायचं, म्हणजे वीस मिनिटात कोथिंबीर वडी रेडी. याच्यात पाणी बिलकुल नाही टाकायचं, आपोआप मिठामुळे पाणी सुटतं. तेवढ्यात मिसळेल एवढं बेसन पीठ टाकायचं. बघा मळून व्यवस्थित घट्ट झालेली आहे छान. आता हाताला तेल लावून याचे गोळे करून घेऊया, जेणेकरून कुकर डब्यात ठेवायची. बघा असं तेल लावून ठेवावं, कारण चिकटत पण नाही ना डब्याला. वाव, आपला दोन गोळे झाले. कोथिंबीर निवडून झाल्यावर धुताना असं चाळणीत ठेवा, जेणेकरून पाणी नितळत जाईल आणि जास्त पाणी त्याच्यात राहणार नाही. मळताना मग पा पिठं असं जास्त पातळ नाही व्हायला पाहिजे ना, म्हणून म्हणजे बरोबर पीठ कमी बसतं आणि कोथिंबीरची वडी म्हणता येईल, बेसनची वडी नाही. असं मस्तपैकी डब्बा भरलेला आहे. अजून एक गोळी करून ठेवणार आहे. ह्याच्यात जी मिरची बारीक करून टाकली ना त्याचाही व्हिडिओ नंतर पाठवू, म्हणजे तोही तुम्ही बघाल, तुम्हाला सिक्रेट मिरची कळेल. असं झटपट मिरची करायची असलं मिरची, लसूण, मीठ आणि जिरे, धने एवढं बारीक करून टाकायच्यात. आता हा कुकरला डबा लावूया. सगळं म्हणजे गोळे करून ठेवलेले आहेत. आता हे कुकरला लावूया. याच्यासोबत बाकी काही भाजी लावायची असेल तर तेही कुकरमध्ये ठेव ठेवता येईल, एक सोबत सगळं होईल.
झाला तर कुकर कुकरमधून गरम गरम डब्बा बाहेर काढलाय. पंधरा मिनिटात वड्या तयार. चिकटतंय का बघायचं हाताला, असा हात लावून चिकटतंय का बघा. नाही चिटकत याचा अर्थ शिजली आहे वडी.
कोथिंबीरची वडी ही बनवली आजीने आमच्या.
आता शाळेत जाणार आहे म्हणा. डँटडँग शिजलेली वडी फक्त कट करून तेलात परतून घेतली कढईत. बघा किती मस्त मस्त झाली, एकदम छान टेस्टला.